नमस्कार मंडळी, Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आढावा घेणार आहोत, ज्यामध्ये ग्राहकांना builder विरोधात शांतीपूर्ण निषेध करण्याचा अधिकार दिला गेला आहे. हा आहे शाहिद कमाल विरुद्ध ए सुरती डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड. हे प्रकरण मुंबईचं आहे आणि हा जो निकाल देण्यात आलेला आहे तो सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आलेला आहे. या प्रकरणाची पार्श्वभूमी अशी आहे की मुंबईतील ए सुरती डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड यांनी विकसित केलेल्या निवासी संकुलातील घरमालकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत होता. तुटलेले पोडियम, लिफ्टची खराब स्थिती, पाण्याचे प्रश्न, जवळपास अठरा महिने उलटून गेले तरी सहकारी गृहनिर्माण संस्था स्थापन न करणं, builder कडून कोणतीही मदत न मिळाल्यानं तिथल्या फ्लॅटधारकांनी बॅनर लावून निषेध व्यक्त केला. आपण पाहतो राज्यामध्ये अनेक builder आहेत, त्यांना पैशाचा माज असतो आणि पोलीस प्रशासन आणि न्यायालयीन प्रक्रियेचा गैरवापर ते स्वतःच्या हितासाठी करत असतात. तर या प्रकरणामध्ये builder ने असा दावा केला की बॅनर हा बदनामीकारक आहे आणि त्याने I P सीचं कलम पाचशे अंतर्गत गुन्हेगारी बदनामीचा दावा दाखल केला आणि सत्र न्यायालय आणि मुंबई उच्च न्यायालयाने विकासकाच्या दाव्याला दुजोरा दिला आणि अपील फेटाळलं. सदनिकाधारकांचं जे म्हणणं आहे ते फेटाळलं. यावरून तुमच्या लक्षात येत असेल की अनेकदा सत्र न्यायालय असेल किंवा मुंबई उच्च न्यायालय सुद्धा काही प्रकरणांमध्ये चुकीचा निर्णय देतं, ते कसं ते पुढे तुमच्या लक्षात येईल. जी गोष्ट Supreme Court सर्वोच्च न्यायालय अधोरेखित करू शकलं ती गोष्ट उच्च न्यायालयाच्या लक्षात आली नाही, ही गोष्ट या ठिकाणी आश्चर्य करणारी आहे. जेव्हा उच्च न्यायालयाने सदनिकाधारकांना दोषी ठरवलं गेलं तर त्या सगळ्या सदनिकाधारकांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने संपूर्ण प्रकरणाचा आढावा घेतला, बॅनरमधल्या मजकूर त्याचं परीक्षण केलं आणि अतिशय महत्त्वपूर्ण मुद्दे यामध्ये मांडले गेले. यामध्ये सर्वोच्च न्यायालय असं म्हणतं की निषेध करण्याचा अधिकार जो आहे तो संविधानाने सर्व नागरिकांना दिलेला आहे. शांततापूर्ण निषेध करणं हा संविधानातील अनुच्छेद एकोणीस एक ए आणि ब अंतर्गत मूलभूत अधिकार आहे. बॅनरवर फक्त तक्रारी मांडण्यात आल्या होत्या, कोणताही आक्षेपार्ह शब्द वापरलेला नव्हता. त्यानंतर भारतीय दंड संहितेचं जे कलम चारशे नव्याण्णव आहे, तर यामध्ये जेव्हा न्यायालय क्रिमिनल केसेसमध्ये निकाल देत असतं तेव्हा काही अपवाद आहेत, जनरल एक्सेप्शन आहेत, ज्यामध्ये हे ठरवलं जातं की गुन्हा घडला आहे किंवा नाही घडला आहे, तर घडण्याची परिस्थिती काय होती वगैरे. तर त्याच पद्धतीनं डिफामेशनच्या संदर्भामध्ये सुद्धा काही जनरल एक्सेप्शन्स आहेत, अपवाद आहेत. हा नवव्या क्रमांकाचा जो अपवाद आहे, जर एखादी व्यक्ती किंवा सार्वजनिक हितासाठी एखादी एखादं विधान करत असेल आणि ते सत्यतेच्या आधारावर करत असेल तर ती बदनामी मानली जात नाही. न्यायालयाने ब बॅनरमधील जो मजकूर होता तो तथ्यपूर्ण आणि सद्भावनेने करण्यात आला होता असं त्यांच्या निकालामध्ये अधोरेखित केलेलं आहे. त्यामुळे निषेध करण्याचा अधिकार हा सर्व नागरिकांना आहे, भारतीय नागरिकांना आहे, हे या ठिकाणी निश्चित होतं. त्यामुळं या प्रकरणाचा निकाल सदनिकाधारकांच्या बाजूने लागला आणि एक मोठं संकट टळलं गेलं त्यांच्यावरचं. मात्र या प्रक्रियेमध्ये त्यांना जेवढे वर्ष गेले असतील, जवळपास सोळा आठ एक वर्ष गेले असतील, त्याच्यामध्ये मानसिक त्रास सहन करावा लागला असेल, खूप साऱ्या ठिकाणी हेलपाटे मारावे लागले असतील. तो सहन केलेला त्रास भरून तर निघत नाही, मात्र शेवट गोड झाला असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळं तुम्ही सुद्धा तुमच्या builder ने जर सेवा सुविधा दिल्या नसतील तर तुम्ही सुद्धा निषेध व्यक्त करू शकता, अगदी आंदोलन करू शकता. मात्र आंदोलन करताना काही गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत. त्या म्हणजे तुम्ही जी भाषा वापरतायत त्याच्यामध्ये ती तथ्यपूर्ण असली पाहिजे, सौम्य असली पाहिजे आणि संयमी असली पाहिजे. तुम्ही जो निषेध व्यक्त करणार आहे तो शांत, अहिंसक आणि शिस्तबद्ध पद्धतीने केला पाहिजे. जेव्हा तुम्ही निषेध करताय तेव्हा चुकीची माहिती किंवा खोटी खोटे आरोप तुम्ही करणं टाळलं पाहिजे. एवढा अधिकार मिळाल्यानंतर तुम्ही आज म्हणजे मला तुम्हाला सांगायला खूप आनंद पण होतोय की जर असा तुमचा builder असेल तर निषेध करायला घाबरू नका, त्याच्या कार्यालयासमोर जाऊन निषेध करा. मात्र निषेध करताना महत्त्वाची गोष्ट जी आहे ती लक्षात घेण्यासारखी अशी आहे, पुन्हा ती मी तुम्हाला सांगतो. बॅनर, पोस्टर किंवा पत्रकांमध्ये वापरलेली भाषा सौम्य, संयमी आणि तथ्यपूर्ण असायला पाहिजे. फक्त खरी तक्रारी मांडायला गेल्या पाहिजेत, खोटे आणि घातक आरोप करू नयेत. फसवणूक, धोका, अव्यवस्था हे शब्द वापरण्यापूर्वी पुरेसा ठोस पुरावा तुमच्याकडे असायला पाहिजे. फसवणूक तुम्ही नक्कीच म्हणू शकता जर builder ने तुमच्याकडून आगाऊ रकमा घेतल्या, त्याचा हिशोब दिला नाही आणि ठराविक काळ गेल्यानंतर म्हणजे तुम्ही मागणी केल्यानंतर सुद्धा तो हिशोब देत नसेल तर आपली फसवणूक झाली म्हणायला त्यामध्ये कुठेही अडचण असायचं काही कारण नाही आहे. त्यामुळं कागदोपत्री पुरावे सुद्धा निर्माण करणं हे गरजेचं आहे. तुम्ही जेव्हा निषेध करता तेव्हा दुसऱ्याच्या प्रतिष्ठेला म्हणजे builder च्या प्रतिष्ठेला इजा करण्याचा हेतू तुमचा नसला पाहिजे.
तुम्ही संविधानानं दिलेल्या जे अधिकार आहेत, राज्यघटनेने दिलेले जे अधिकार आहेत, त्या अधिकारांच्या मर्यादा मर्यादा पाळल्या पाहिजे, त्या पाळून तुम्ही निषेध व्यक्त केला पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही असा निषेध कराल तर तो सद्भावनेने आणि सार्वजनिक हिताच्या दृष्टीने केलेला असल्या कारणानं तो बदनामीच्या व्याख्येमध्ये येणार नाही, ती बदनामी मानली जाणार नाही. तुम्हाला जेव्हा अशा प्रकारचं निदर्शनं करायची असतील, निषेध व्यक्त करायचा असेल तर तुम्ही स्थानिक पोलिसांमध्ये या संदर्भामध्ये निवेदन दिलं पाहिजे, त्यांची परवानगी घेतली पाहिजे आणि ती परवानगी घेऊन मग तुम्ही तुमचा निषेध व्यक्त करू शकता, आंदोलन करू शकता. आणि आंदोलन करताना ज्यावेळेस तुम्ही निवेदन कराल त्यावेळेस दिनांक, वेळ, ठिकाण वगैरे या सगळ्या गोष्टी स्पष्टपणे नमूद केल्या पाहिजेत. शिवाय पोलिसांच्या संरक्षणाची म्हणा, उपस्थितीची म्हणा, मागणी तुम्ही करू शकता. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचं आपण आभार व्यक्त केले पाहिजेत. एक अतिशय चांगला मार्ग, संविधानिक मार्ग, मूलभूत अधिकार आपला आढळ राहिलेला आहे, टिकून ठेवण्याचं काम सर्वोच्च न्यायालयाने केलेलं आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचे आपण आभार मानावे तितके थोडके आहेत. तुमच्यावर जर का काही अन्याय झाले असतील तर कायदेशीर सल्ला घ्या. भाषा निषेधामध्ये कोणती वापरावी, पोस्टरमध्ये कोणती वापरावी, बॅनरमध्ये काय लिहिलं गेलं पाहिजे वगैरे या सगळ्या गोष्टींचा सखोल मार्गदर्शन घेऊन तुम्ही आंदोलन करा आणि आंदोलन करण्याच्या अधिकाराचा जास्तीत जास्त उपयोग तुम्ही केला पाहिजे, हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी निवेदन करतो. धन्यवाद.